ज्यांच्या मागे महिला त्यांचा नंबर पहिला. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
जिल्हा परिषदेचे उमेदवार हे ऐतिहासिक 3000 मतांनी निवडून आल्यानंतर या बाजूला आपण बघू शकतो की खऱ्या अर्थानं ज्या लाडक्या बहिणी एकनाथ शिंदे साहेबांच्या खंबीरपणे पाठीशी होत्या आणि त्यांनी केलेल्या अतिशय प्रामाणिक प्रचार यंत्रणेमुळे खऱ्या अर्थानं 3000 जे मताधिक्य लीडचं आहे त्या सर्व लाडक्या बहिणींचं मताधिक्य असं आपण म्हणू शकतो. आणि आज संपूर्ण या गावातील महिला अतिशय ताकदीनं जोमाने या ठिकाणी एकवटलेले आहेत. आपण त्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींची साथ जी आहे ती कशा प्रकारे योग्य ठरलेली आहे.
लाडक्या बहिणींची साथ ही अगदी योग्य ठरली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो विश्वास टाकला उमेदवारांवर, तो त्या उमेदवारांनी अगदी सार्थ ठरवला, हे मला आवर्जून सांगायचं आहे. आणि भरघोस मतांनी त्यांना विजयी केले आणि जे जिंकलेले उमेदवार आहेत ते अशी कामे पूर्ण करतील त्यांची, ह्याबद्दल त्यांची शाश्वती मी देऊ शकते.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेळापूर गावच्या महिला सरपंच देखील आहेत. जिल्हा परिषदेचे उमेदवार हे तुम्ही निवडून दिलेले आहेत, याचा फायदा तुमच्या गावाला किती टक्के मिळू शकतो? नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे असणारे जी खाते आहेत 25-15 मधून जो निधी आता तुमच्या गावामध्ये चाललेला आहे, गावाला कितपत फायदा होईल?
100%.
100%. त्याचप्रमाणे अजून देखील काही या ठिकाणी महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
तापोळा सरपंच.
एकनाथ शिंदेनी या विभागावरती वेगवेगळ्या माध्यमातून लक्ष केंद्रित केलेलं आहे. शिक्षणाच्या मुद्द्यावरती वेगळ्या ठिकाणी इंग्लिश मीडियम शाळा सुरू करण्याचे आदेश देखील अजितदादांनाच दिलेले आहे, याबद्दल काय सांगाल?
अजितदादा आता निवडून आले, त्यामुळे आता लवकर शाळेचं काम सुरू होणार आहे आणि सर्वच कामं लवकर होणार आहेत.
खऱ्या अर्थानं या गावातून 273 हे ऐतिहासिक मतदान देखील झालेलं आहे आणि याच्यामध्ये या सर्व लाडक्या बहिणींचं योगदान आहे. या ठिकाणी अजितदादांच्या स्वागतासाठी खऱ्या अर्थानं ह्या महिला उपस्थित आहेत आणि ह्याच खऱ्या अर्थानं या ठिकाणी भगवा फडकून आज एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, तर या पूर्ण लाडक्या बहिणींकडून एकनाथ शिंदेंना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील. विशेष करून 105 गावातील जो कुसुंबी गण होता, जावलीचा बालेकिल्ला, तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाजपच्या ताटातून खेचून घेतला आणि त्या ठिकाणी देखील तिन्ही उमेदवार निवडून येऊन बालेकिल्ला जो आहे तो शिवसेनेने आपल्या ताब्यात घेतलेला आहे. Nitin Gaikwad, DDM news, Tapola.